कुणाल कामरानं एकनाथ शिंदेंबाबतचं एक विडंबनात्मक गाणं केलं आणि त्यानंतर शिंदेंचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. आता कुणाल कामराला शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ, असा इशारा शिंदेंच्या शिवसैनिकांनी दिलेला आहे. त्यामुळे कुणाल कामरा जेव्हा मुंबईत येईल तेव्हा मोठा राडा होण्याची चिन्ह दिसत आहेत. पाहूयात त्याचबद्दलचा हा रिपोर्ट.
कुणाल कामरा मुंबईत का येत नाही? कामराला खरंच परदेशातून पैसे येतात? कुणाल कामरावरून दोन्ही शिवसेनेत जुंपली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं एकनाथ शिंदे यांना उद्देशून एक विडंबन गीत केलं, त्यावरून मोठा वाद निर्माण झाला. ज्या स्टुडिओत हे गाणं चित्रित करण्यात आलं त्या स्टुडिओची तोडफोड देखील करण्यात आली. आता कुणाल कामराला मद्रास हायकोर्टानं सात एप्रिलपर्यंत अंतरिम जामीन दिलाय. असं असताना कुणाल कामराला ऑस्ट्रेलिया, कॅनडा, सौदी अरेबिया अशा देशातून फंडिंग होत असल्याचा आरोप केला जातोय. याच देशांमधून कुणाल कामराला चार कोटी रुपये मिळाल्याचा दावा संजय निरुपम यांनी केला आहे.
ज्याप्रमाणे त्यांना फॉरेन कंट्रीब्युशन भेटत आहे आणि ते पेछूट घेत आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर होत आहे, तर पुढे यांच्यावर देशद्रोहाचा खटला पण घालू जाय खटला पण होऊ शकतो.
कुणाल कामरा सध्या मुंबईत नसला तरी शिवसैनिक त्याची वाट पाहताय. तसंच त्याला शिवसेना स्टाईलनं उत्तर देणार असल्याचा इशारा उदय सामंतांनी दिलाय.
एखादी व्यक्ती मुंबईच्या महाराष्ट्राच्या बाहेर राहून नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करते, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करते, आज देवेंद्रजींवर पण त्यांनी टीका केलेली आहे, त्यांनी मुंबईमध्ये येऊन करावी ना. आणि आपण पहिल्या दिवशी काय सांगितलं, ही कामरामध्ये विकृती आहे, पण त्याचं समर्थन करणारे महाविकृत आहे
जर शिवसैनिकांच्या समोर आला मुंबईमध्ये तर शिवसैनिक काय करणार?
असं सांगायचं असतं.
मुंबईत आलो तर आपल्याला मारहाण होईल अशी भीती कुणाल कामरानं मद्रास हायकोर्टात व्यक्त केली.
मुंबईत येतील कुणाल कामरा ज्या दिवशी, तेव्हा ही जबाबदारी मुंबई पोलिसांची आहे, मुंबई पोलीस आयुक्तांची आहे, राज्याच्या पोलीस महासंचालकांची आणि राज्याच्या गृहमंत्र्यांची आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुपारी घेऊ नये कुणाल कामराला मारण्याची पोलीस असताना, हे पण मी सांगतोय.
मात्र या प्रकरणात चौकशीसाठी कुणाल कामराला मुंबईतच यावं लागणार आहे. यावेळी शिंदेंचे शिवसैनिक नेमकी कोणती भूमिका घेतात हे पाहावं लागेल. तसंच सत्तेविरुद्ध बोलणाऱ्या कुणाल कामराला सत्ताधारीच कसे सुरक्षा देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. उमेश करंजकर, lokshahi marathi, मुंबई.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.